नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 23 डिसेंबर रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय, HF गाय बाजार. तर हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो. जास्त काही मोठा बाजार नाही, छोटा बाजार आहे. शेतकऱ्याच्या पण गाय आलेले असतात काही 5-10 गाई आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई वगैरे आलेले असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, छोटा बाजार आहे, तालुका जिल्हा धुळे. HF Jersey, Jersey cross, HF cross अशा गाई बाजारात आलेले असतात. हे बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, आज यांनी एकच गाय आणलेली आहे. किती आणले हो आज गाई वगैरे?
चार आल्यात घर, तीन दिल्यात.
आता एका बाजारात आणलेली का आपण? बरोबर. किती दिवसाची जनलेली?
आता फक्त 10-15 दिवस.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 10-12 दिवसाची जनलेली आहे. आणि दूध किती गाईला?
4.5 आहे.
एका टायमाला?
हा.
तर बघा मित्रांनो, गाईला एका टायमाला 4.5 लिटर दूध वगैरे आहे. तर गाय वगैरे बघा, 10-12 दिवसाची जनलेली आहे. कायम गाय आणत असतात नेहमी बाजारामध्ये. बोरकुंड मांडळचे व्यापारी आहेत. काय किंमत वगैरेची?
मी सांगा 41,000 रुपये.
सांगायची 41.
कमी जास्त देऊन टाकू.
काही मागितलं काय कोणी?
मागू राहिले 31ला मागू राहिले.
31,000ला मागितली. बरोबर. थोडा कमी जास्त करून द्यायची आपल्याला.
कमी जास्त करून टाकू.
बरोबर. नंबर सांगा बरं तुमचा.
8407980323.
बरोबर. काय दिला आहे तिने?
वासरे पोटाखाली.
पोटाखाली वासरी आहे, 10-12 दिवसाची जनलेली आहे.
हा, 10-12.
4.5 लिटर एका टायमाला दूध चालू आहे. बरोबर. खात्रीची का काय?
कात्रीची उदार दुधाबी गाय.
उधार देणार आहे.
हा, कात्रीची गाय.
खात्रीची गाय आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, खात्रीची गाय आहे. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे. कायम गाय राहते त्यांच्याकडे 40,000, 30,000, 25,000, 50,000 असे रेंजच्या गाई कायम राहतात त्यांच्याकडं. तर बघा मित्रांनो, आता हे पण काही व्यापाऱ्यांच्या गाई आहेत. आपलं बोरवीरचे व्यापारी. हे बघा, किती आणले अर्जुन भाऊ आज? 4-4 जाती का? तर बघा मित्रांनो, दोघी गाई 4-4 जाती. हे बघा, दोघी गाई बघा, दोघी 4-4 जाती. ही इकडची गाभण आहे, ही वाली गाभण आहे, ही वाली जनलेली आहे. बरोबर बरोबर. हिला दूध किती चालू आहे आता? 5-5 लिटर चालू आहे. दोघं टायमाचं 10 लिटर आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, दोघी नव्या वासरे, ही जनलेली इकडची, तिकडची गाभण आहे.
सोन्याच्या अंगठ्या डायरेक्ट 24 कॅरेट आहे, 24 कॅरेट.
चार चार दाती आहेत. तर बघा मित्रांनो, दोघी चार चार दाती आहे. काय भाव सांगायचा यांचा?
दोघं चार चार दात आहेत. सांगायचं काय 31 आहे.
31 जोड्याची.
हा, 1,30,000 रुपये सांगायचे. दोन जाईल व्यवहारामध्ये सर्व सर करून टाकू.
बरं, नंबर सांगा बरं तुमचा.
नंबर आपला 9284478740 हा आपला नंबर आहे.
हां हां
काही लागल्या बिंदास कॉल करा, काही भेटून जातील दादा.
कायम गाय राहते आपल्याकडं.
काही एनी टाइम डायरेक्ट काही राहता, डायरेक्ट आपल्याकडे डबा उतरतो काहींचा.
तर बघा मित्रांनो, कायम गाय राहतात त्यांच्याकडं. दोन गाई बाजारात आलेली.
घरी घरी 10 गाई कोणी या 2 गाई आणल्यात अजून. हा,
बरोबर, असं आहे का? अरे वा.
लोकल माल नाही दादा, डायरेक्ट गॅरंटीचा माल आहे, डायरेक्ट सही शिक्का मारून भेटतो डायरेक्ट.
तर बघा मित्रांनो, दोघी गाई चार चार जाती, दाताला फक्त चार चार जाती. एक जनलेली आहे, एक गाभण, एकला 5-5 लिटर दूध चालू आहे. व्यापारी आहेत, व्यापाऱ्यांच्या गाई आहेत. किती दोन आहे का आज आपल्याकडं?
हा, जोडा जोडा आहे दोन्ही, सहा सहा दात वासरे विकी भाऊ.
दोघी सहा सहा दाती का?
हा, दोघं गाभण आहेत.
बरोबर. तर बघा मित्रांनो, हां हां
वरचे दिवस चालू आहेत, एवढा हप्ता घेते.
बरोबर. तर बघा मित्रांनो, मोठ्या गाई आहे. हे बघा, हिची हाईट एक बघा तुम्ही, एक नंबर गाई आहे. हाईट बघा तुम्ही, दूध वगैरे एकदम दिली मित्रांनो, मस्त दूध दिली, कारण की हायटेड गाय असल्यामुळे उच्ची गाय आहे.
त्याला होता.
हे बघा,
एकदम गरीब आहे विक्की भाऊ. वासरू एकदम मस्त आहे, सहा दात आहे, दुसऱ्या वेताला आहे.
एकदम गरीब आहे का? हां हां फक्त दुसऱ्या वेताला आहे.
दात बी पाहून घ्या इकडे. हे पा,
तर बघा मित्रांनो, दात वगैरे बघा, फक्त सहा दाती.
फक्त सहा दात. हो,
बरोबर.
सांगायचे 71,000 रुपये, द्यायची 61,000 रुपये.
द्यायला एक ससला आहे, 71 सांगायची.
हा, हो, फायनल.
बरोबर, फायनल. आणि ही वाली पण गाभण आहे का? तर बघा मित्रांनो, गाभण गाय आहे, ही पण एक आहे आणि एक आहे, दोन आहेत. हिची 71 सांगायची, द्यायला 61,000 रुपये. हायटेड गाय, उंच गाय आहे, दूध वगैरे देईल ती. आणि एक आहे, हे बघा,
हे पा,
कच्ची आठ
अजून 5-7 दिवस गेली ती जणायला.
5-7 दिवस गेला अजून, एका आठवड्याची कच्ची.
हा, एक हप्त्याची गच्ची वास. ही बी दुसऱ्यांदा आहे जणायला.
ही पण दुसऱ्यांदा आहे जणाला,
हा, सांगायचे 65,000 रुपये, घ्यायचे फक्त 55,000 रुपये.
असं आहे का? बरं बरं बरं.
हो, आले तुमचा मान सन्मान होईल, थोडंफार कमी जास्त करू.
तर बघा मित्रांनो, कमी जास्त होणार आहे, काय चांगली ही पण. बरोबर बरोबर. करण भाऊ हां बोला.
माझं नाव करण चव्हाण, मोबाईल नंबर 9960148151. तुम्हाला केव्हाही गाई लागल्या बिंदास या, खात्रीशीर गॅरंटीड गाय भेटतील.
बरोबर बरोबर
अंगासडाची बोली देऊ, जनलेली गाय राहिली ती दुधाची बोली देऊ.
बरोबर बरोबर.
हा, संपर्क करा बिंदास, काही टेन्शन नाही.
चालन चालन, काय विषय नाही.
गॅरंटेड माल भेटेल.
तर बघा मित्रांनो, हे पण बोरवीरचे व्यापारी आहे. <clears throat> 6 दात आहे गाय फक्त. आता गाय बघा तुम्ही, एकदम पॉवरफुल गाय.
चारच दिवसात
कास वगैरे बघा.
तर बघा, 4 दिवसाची जनलेली, फेदरं म्हणजे कच्चं दूध चालू आहे आता तिला. हे बघा, गाईला कच्चं दूध चालू आहे.
कच्चं दूध आहे, आज चौथा दिवस आहे जणाला.
बरोबर.
हट हट हट.
किती दूध दिली?
9 9 8 8 9 9 काढा नाही टाइम.
8-8, 9-9 लिटर दूध द्यायला पाहिजे गाईला.
आता 12 लिटर आहे तिला पेद्र.
आता 12 लिटर कच्चा पेदर चालू आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, पेदर हे कच्चं दूध आहे तिला, 12 लिटर चालू आहे आता. काय भाव सांगायचा हिचा?
तिच्यावाली 65,000 रुपये.
65 सांगायचे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होऊन जाईल कमी जास्त.
किती गाई आज आपल्याकडं?
माझ्याकडे तीन आहे त्या.
3 गाई का? बरोबर. कायम गाय राहते का आपल्याकडं?
काही मावले पण काही 12ही महिने.
बरोबर. तर तुमचा नंबर सांगा बरं.
9284279704.
बरोबर. या दोन्ही गाभण आहे.
या दोन्ही गाभण सोड रे मान दोन्ही.
तर बघा मित्रांनो, दोघी गाई गाभण आहेत.
इकडे मार.
हे बघा, हे बघा, जोडा बघा मित्रांनो तुम्ही, मोठ्या मोठ्या गाई आहेत, कायम मोठ्या गाई राहतात त्यांच्याकडं. हे बघा, हे बघा,
हो, एकदम समान किंमत आहे जोडीची. दोघं गायला 8-8, 10-10 दिवस बाकी आहे.
दोघं गायींना 8-8 दिवसाचा टाइम आहे.
टाइम दोन्ही तिसऱ्या तिसऱ्या मध्ये.
किती वेताची दिली या? दोघी तिसऱ्या तिसऱ्यामध्ये.
हो, दुधाला एका टायमाला 8-9, 8-9 लिटर.
आणि कसे चालतील या दुधाला? 8-9, 8-9 लिटर चालणार आहे. खात्रीच्या गाई आहे.
एकदम खात्रीशीर देऊ आपण.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, खात्रीच्या गाई.
आणि आपल्याकडे डिसेंबर महिन्याची बंपर ऑफर आहे. ज्यांनी जोडा घेतला त्यांना 5,000 सूट सौदा करून,
डिसेंबर महिने. बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, डिसेंबर निमित्त त्यांनी एक ऑफर ठेवलेली आहे. जोड्या खरेदी केल्यावर 5000चा सूट मिळणार आहे. हे बघा, मोठ्या गाई आहे आणि चांगलं दूध देतील अशा गाई मित्रांनो. हे बघा,
सौदा करून 5,000 कमी द्यायचे. बंपर ऑफर आपल्याकडं.
बरोबर. बघा मित्रांनो, भरपूर भरपूर गाई आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
झालाय का?
आता कसं आहे, तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याकडून गाई खरेदी करा, आपण कसं आहे तुम्हाला नंबर वगैरे दिलेला असतो, तर कोणत्याही व्यापाऱ्याकडून गाई खरेदी करा, तुमच्या खात्रीशीर गाई, एकदम खात्री करून गाई गडबडीमध्ये कोणत्याही व्यापाऱ्याकडून गाई खरेदी करू नका. खात्रीशीर गाई खरेदी करा, तुम्हाला गाई पटली ती गाई खरेदी करा. आपण तुम्हाला प्रत्येक व्यापाऱ्याचा नंबर वगैरे इथं दिलेला असतो. हे बघा, छोटा बाजार आहे, जास्त काही मोठा बाजार नाही आहे. व्यापाऱ्यांकडेच गाई असतात मोठ्या गाई, बाकी इकडे आलेले असतात. आता इकडे कसं आहे, शेतकऱ्यांच्या पण गाई आलेले असतात, पण शेतकरी कसं आहे, मोबाईलमध्ये आपलं बघून किंमत सांगत नाही, नंबर देत नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला फक्त व्यापाऱ्यांच्या गाई दाखवून देतो. आलेले असतात 5-10 गाई पण आलेले असतात शेतकऱ्यांची इथं कमी किमतीच्या.